ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडात वारं फिरलं, धैर्यशील मानेंची हवा, मोदी की गॅरंटीवर सामान्यांचा विश्वास, काँग्रेस व शिवसेनेमध्ये मतभेद. कुरुंदवाड शहरामध्ये मोदींवर व धैर्यशील माने यांच्यावर प्रेम करणाऱ्यांची संख्या अधिक असून खासदार माने यांना शहरातून मोठे मताधिक्य मिळणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर विरोधी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये मतभेद वाढल्याने याचा फायदा महायुतीला होणार असल्याचे चित्र कुरुंदवाड शहरात आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शहरामध्ये सर्वाधिक मते मिळण्याची हवा निर्माण झाली होती. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 2 दिवस तळ ठोकून अनेक नेत्यांना ढोस देऊन गेल्याने महायुतीचे सर्वच नेते खासदार माने यांना निवडून आणण्यासाठी धावपळ करत आहेत. शहरामध्ये सध्या खासदार माने यांची क्रेज तयार झाली असून शहरातील अनेक मतदार धैर्यशील माने यांच्या पाठीशी आहेत.
लावून दे की मग दिला का नाही? तुम्ही का दिलाय मग 60 वर्ष तुम्ही का आम्हाला धान 1 किलो दिलं नाही हे विचारतो मला उलट. बघूया.
काँग्रेसने धान्य दिले की हो.
पुन्हा दिलंय, कवा दिलंय सांगायला सर?
अहो 10 वर्ष धान्य
बसा, काय सांगता तुम्ही राव? कवा दिलं सांगा? शरद पवार एवढं काम केलं, काय केलं ते बघितलं म्हणून काय करणार मग?
कर्जमाफी केला, 72,000 कोटीची कर्जमाफी केला,
कुणाच केला? मोठ्या लोकांचं केला. केला त्या मोठ्या लोकांचं केलंय, हे आमच्या सारख्यांचं केलं नाही.
सगळ्यांचं केला हो.
मग काय म्हटलं तर मोदीशी गरज नाही मग.
अब की बार
मोदी सरकार
मोदी की
गॅरंटी आहे. किंवा चेष्टा नाही, ते चहा पिऊन सगळं पाणी पाजायला
कोण
जीएसटी लावला सरसकट, चेष्टा काय
म्हणजे चांगलं का?
नाही, चांगलं सर जीएसटी मध्ये चांगलंच होय. ते म्हटलं मला परवा जाणवल्या आमचे जीएसटी काँग्रेस जात होते, त्यांनी गैरफायदा घेत होते.
हा, पण पेटाला पण जीएसटी लावला की, गव्हाच्या पेटाला, ज्वारीच्या पेटाला.
लावणार की, काय संबंध आहे?
मग
सगळ्याच नाही लावणार आहे की, काय संबंध नाही.
मग इंग्रज बी लावली नव्हती तसलं ते लावला की.
हा लावणार की तसं.
मग इंग्रज भारी का मोदी भारी?
आणि तसं काय केलं नाही लोक ऊर्जेचं ऊस करा, ऊस कमी करा म्हणून सांगितलं.
होय,
इतर पीक करा येत नाहीच नाही.
मग काय गांजा लावायचं?
होय करा की तुम्ही, गहू करा, कपडी करा, शाळू करा, का आपलं आपल्या घरात खायापुरतं झालं की झालं की.
गांजा ते कुठे विकायचं? अहो आता आमचं 10 एकर रान आहे, काय करायचं सांगा?
5 एकर ऊस करा, 5 एकर हे करा की, इतर पीक करा की सांगितलं तो. इतर पिकाकडे वळा म्हणून सांगितलं, ऊस करू नका, ऊस करू नका. 80% शेतकरी आहेत गावात, या जगात, देशात. फडणवीस सांगितलंय 80% शेतकरी तुम्ही जर आपापल्या जर घरात जर केला का नाही काय तुम्ही जरा व्यवस्थित आपापलं खायला तेव्हा मोदी सरकार काय बोंबला तर ते मोदीच येणार आता, सगळं पैसे सोडला खाली म्हणून.
अब की बार
आणि पोहती पोहते पोहताना सोडवला तेव्हा
मोदी की, होय मोदी की.
गॅरंटी.
नुकत्याच झालेल्या बंटी पाटील यांच्या सभेवेळी काँग्रेस व शिवसेना पदाधिकाऱ्यांमध्ये तू तू मैं मैं झाली असून यामुळे या ठिकाणी महाविकास आघाडी बॅकफूटवर गेली आहे. एकंदरीत सुरुवातीला वरच्या स्थानावर असलेले सत्यजित पाटील हे आता दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्थानावर गेले आहेत, असे चित्र निर्माण झाल्याचं दिसतं.
त्यांच्या जागी धैर्यशील माने हे आघाडी घेत असल्याचं चित्र सध्या कुरुंदवाड शहरामध्ये आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.